गरमी असलेला बाबाजीराव राजांना बोलतो कसा? शिवाजी, तुपल्या वयाकडं बघून कीव येते रे मला, हा? अरे तुपलं वय काय, मपलं वय काय? हा? अरे काय वडील अरे माणसं बिनसं काय कळत का नाही तुला? वा बाबाजीराव वा. काय करणार बाबाजीराव? तुमच्यासारख्या 40-45 वय असलेल्या वडीलधाऱ्या माणसाला जर लेकीबाळी कळत नसतील तर आम्हाला देखील वडीलधारे माणसं समजून घ्यायचे नाही. येसाजी कंक, येसाजी कंकामची जगद्गुरु तुकोबाराय बोलून गेले, या ब्रह्मांडामध्ये जन्माला आलेली प्रत्येक स्त्री म्हणजे आमच्या देव्हाऱ्यातील दैवत नव्हे, लक्ष्मीच. अगदी पराव्या नारी माऊली समान, पराव्या नारी रखुमाई समान. बाबाजीराव, इथे जर आपली जीवाभावाची रक्ताची माणसं जर आपल्या माय माऊलीच्या पदराची आणि देहाची राखरांगोळी करू लागली तर इथे या या कोल्ह्या कुत्र्यांनी ते काय करायला हवे? ए शिवाजी, ते तसलं भाषण आम्हाला द्यायचं नाही. ए असं अरे खबर काय बघतो? अरे वखूत काय झालाय? कवर आमचा हातपाय बांधतो रे. येसाजी बाबाजीरावाला म्हणाला, बाबाजीराव गपगुमान उभा राहायचं टाळ करायसारखं, वाळवाळ करायची नाही, जवळ सोडित नाही आमचा राजा तो. येसाजी, हा बाबाजीराव, हा तुमच्या बायकोचा वाडा नाही, आमच्या शिवराजांचा वाडा आहे. राजाने आदेश दिला. राजे येसाजी कंकाला काय म्हणले माहिती का पाटील? येसाजी कंका, जम्माय मौलीच्या देहाकडे या हरामखोराचा हात झेपवला ना, तो हात एक नाही दोन्ही मुळापासून तोडून टाका. आणि ज्या माय माऊलीच्या देहाकडे पाऊल झेपावला ना, या हरामखोराच्या दोन्ही पावलं गुडघ्यापासून तोडा. नव्हे, या बाबाजी बिन भिकाजी गुजर पाटलाचा चौरंग करावा, चौरंग.